नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. महाशिवरात्री निमित्त लाखांदूर येथील ब्रह्मकुमारी आश्रमात शिवध्वजारोहणाचे आयोजन. महाशिवरात्रीच्या पावन पर्वावर लाखांदूर येथील ब्रह्मकुमारी आश्रमात बुधवार दिनांक 26 फेब्रुवारी रोजी सकाळी शिवध्वजारोहणाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. यानिमित्त सुंदर आणि आकर्षक अशी शिव भोलेनाथची झाकी तयार करण्यात आली असून यातून दिव्यता आणि आध्यात्मिकतेचा अनुभव घेता येणार आहे. महाशिवरात्री निमित्ताने बुधवारी सकाळी 9 ते 10 वाजेपर्यंत योग साधना केल्या जाईल. सकाळी 10 वाजता शिवध्वजारोहण, मुरली क्लास, महाशिवरात्री रहस्य होणार आहे. त्यानंतर प्रसाद वाटप केले जाणार आहे. या प्रसंगी अधिकाधिक संख्येने उपस्थित राहून अद्भुत आध्यात्मिक झाकीचे दर्शन घेऊन प्रत्यक्षात शिव भोलेनाथचे आशीर्वाद प्राप्त करावे, असे आवाहन शिवनगरी शिवालय उपसेवा केंद्र ब्रह्मकुमारी आश्रम लाखांदूर येथील ब्रह्मकुमारी दुर्गा दिदी तसेच ब्रह्मकुमारी मंगला दिदी यांनी केले आहे.